सचिन पाटील हे सर्वसामान्यांना सोबत घेऊन जाणारे नेतृत्व, गोकुळ संचालक रणजित पाटील. गेल्या 2 दशकापासून युवकांची मोट बांधत ज्येष्ठांना सोबत घेऊन राजकारणातून सामाजिक कार्यास प्राधान्य देत सामान्यांचे अनेक प्रश्न सोडवण्याचे प्रामाणिक काम युवा नेते सचिन पाटील यांनी केलं, असे प्रतिपादन गोकुळ दूध संघाचे संचालक रणजित पाटील यांनी गौरवोद्गार काढले. ते कसबा वाळवे येथील युवा नेते सचिन पाटील यांनी युवक मेळाव्यानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सेवा संस्थेचे चेअरमन शिवाजी फराकट्टे हे होते. वैभवी लक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर यांच्या सहकार्यातून आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात एकूण 90 रक्तदात्यांनी रक्त देऊन या कार्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गेल्या 2 दशकापासून राजकारण करताना समाजकार्यास प्राधान्य दिलं. यापुढेही सामान्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे युवा नेते सचिन पाटील यांनी सांगितले. कार्यक्रमास गोकुळचे संचालक किसनराव चौगले, बिद्री संचालक उमेशराव भोईटे, फिरोजखान पाटील, नानासो पाटील, एकनाथ पाटील, भगवान पाटील, शंकरदादा पाटील, शिवाजीराव पाटील, युवराज चांदेकर, शेखर पाटील, सुनील मांडवकर, सागर चव्हाण, अतुल सोरब, प्रशांत कांबळे, निलेश पाटील, सूरज भोईंगडे, समीर पाटील आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक सुशांत पाटील यांनी केलं. आभार नितीन पाटील यांनी मानले. दूधसाखर न्यूजसाठी कार्यकारी संपादक अविनाश तराळ.